वर्षाचे आयुष्य मर्यादा आहे, पण पुढचं आहे का, शतगणिले ते अर्ध रात्र खाये, त्यातलं अर्ध रात्र महाराज आपलं झोपेत जातं. म्हणजे 50 वर्ष अख्खं आपलं झोपेत जातं. महाराज 50 वर्ष झोपेत गेल्यानंतर खाली किती उरलं? 50 वर्ष. त्याच्या पुढचं ऐका, मध्ये बालत्व, पीडा, रोग, क्षय, काही बालपणात जातं, काही रोगात जातं, मग शेवटी काय भोजनाशी उरले. भोजनाशी नाही, काय भजनाशी. पण काय होतं ऐका, माणसं भजनाशी वापरत नाही आणि भोजनाशी वापरल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. हा, म्हणून नाथ महाराज आपल्याला सावध करतात, आयुष्य मर्यादा कमी आहे, जोपर्यंत या देहामध्ये आयुष्य आहे तोपर्यंत परमार्थ करा, तोपर्यंत नामचिंतन करा. एकदा आयुष्य संपले रे संपलं, श्वास संपला रे संपला, हा देह काही कामाचा नाही. परिमळ गेली या ओस फुल देठे आयुष्या शेवटी देह तैसा. झोपा नाही आल्या हा होय, 11 वाजले, चालू देऊ का मग आणखी? तुम्ही म्हणताल महाराज तू कव्हर चालू दे, आम्ही निघून जातो. नाही, जास्त वेळ नाही घेणार, अगदी 5-10 मिनिटात या ठिकाणी थांबणार आहे. पण मी नेहमी सांगत असतो, तुम्ही या ठिकाणी येऊन जरी बसलात कीर्तनाला, कीर्तन नाही ऐकलं तरी चालेल, नुसत्या झोपा जरी काढला तरी तुमचा चांगला कीर्तनात बसल्या तर तुमचा फायदा होतो बरं का. तुम्ही म्हणतात महाराज कीर्तन नाही ऐकलं, झोपा या ठिकाणी येऊन झोपा जरी घेतल्या नेमकी कोणता फायदा होतो सांगा ना महाराज. सांगू का? ऐका, कीर्तन होईपर्यंत तुम्ही नुसत्या झोपाच काढल्या कोणता फायदा होईल सांगू का? कीर्तन होईपर्यंत तुम्ही झोपलात आणि त्या झोपीच्या नादात एखाद्याची चांगली तरी चप्पल घेऊन फायदाच आहे ना, पाहता काय? म्हणून मला सांगायचं आहे का, जास्त वेळ करणार नाही, अगदी थोडक्यात वेळात या ठिकाणी थांबणार आहे. परिमळ गेली या ओस फुलं देठी आयुष्या शेवटी देह तैसा. म्हणून नाथ महाराज सांगतात सावध झालं पाहिजे, कारण का हा देह कधी जाईल सांगता येत नाहीये. या देहाचा मालक तो काळ आहे. क्षणोक्षणाला या काळ या देहावर टपलेला आहे. अभंगाचं दुसरं चरण.
घडी घडी काळ वाटयाची पाये, घडी घडी काळ वाटयाची पाये, घडी घडी काळ वाटयाची पाये.